येल्ले. ओ बघ कसला आहे, ओ बघ, ओ बघ कसला आहे, बघ कसली कुर्ली अंड्यांची.
कुर्ला कुर्ला बघू शकता कसला आहे.
खायची गावान मस्त काम भरलेलं आहे का नाही?
अरे ह्यो कसला आहे?
यो बघा कुर्ला बघा कसला भरलाय टाईट. हे बघा अशी आहे कुर्ली. येल्ले. हा बघा दोन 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 डायरेक्ट दोन आहेत बघा.
सांगून दोन, सांगून दोन.
ही बघ अंड्यांची बसली ही बघ. नमस्कार मित्रांनो, मी विराज आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलो खूप दिवसांनी चिंबोऱ्यांना. तर रात्रीच्या चिंबोऱ्यांना आलो आणि आपल्या अड्ड्यावर आलो, जिथं लांब आपण येतो ना, जिथं जास्त भेटतात तिथं आलो. तर पगोल्या आपण सोबत आणल्या वीस वीस पगोल्यान काय भेटेल त्या बघू आपण. काम पच्चीस करायचाच आहे आपल्याला. तर आपल्या सोबत नेहमीप्रमाणे आता ते दिवशी सिद्धूला आणलेला, आज पण सिद्धूच आहे. सिद्धूभाई
आज बघा कशा चिंबोऱ्या काढतून काम पच्चीस.
आज सिद्धूभाई बोलते काम पच्चीस करायचं आहे, चिंबोऱ्या काम पच्चीस. तर जास्त नाही पगोल्या, वीसच टाकल्यान. बघू काय त्यान भेटतील ते आपण बघू. आता आपण टाकलेले आहेत पगोल्या, तुम्हाला काय घास बांधताना आपल्याला बघायचं नाही. टाकल्यान पगोल्या, पंधरा मिनिटं ते पंधरा ते वीस मिनिटं थांबू आणि जाऊ. आता चला उचलताना भेटू डायरेक्ट. तर मित्रांनो आता पंधरा मिनिटं झालं, चालून उचलाला पगोली, पहिलीच उचलतून बघा. आता बॅटरी ट्री घेऊन आऊ मस्त. इथं पहिलीच पगोली आहे आपली. सिद्धू भाई धर, कुर्ला करते मोठा खरप्या डायरेक्ट. बघा दोन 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 डायरेक्ट दोन आहेत बघा.
सांगून दोन, सांगून दोन.
ही बघ अंड्यांची बसले, ही बघ फुल अंड्यान भरली. काम पच्चीस.
लाले लाल, लाले लाल.
कसली अंड्यांची आहे बघा. ही बघा ही कुर्ली. हे बघा आपला मित्र आहेत निशान भाई आहे, त्याने बघा असं तोंड लपवलेलं आहे. केतन भाई इथं आणि यो भाई काय हा उलटाच राहिलाय बघा, येई ना व्हिडिओ. त्याला बघा लागलाय कुर्ला आहे काय.
बरा आहे हो.
हे बघा कुर्ला लागलेला आहे, कुर्ला शिंगरा का शिंगरा.
बघलाव
तुला काय लागला केत्या?
कुठले आहेत दोन?
दाखव कुर्ल्या इरल्या आम्हाला काय दिसतान का नाही. काय झूम मारू आपण इथं. आहे ठीकठाक आहे भाईला. तर कुत्री गँग, कुत्री बघा, कुत्री किती आली ना आपल्यासोबत.
तुझा पार्टनर काय आर्यन भाई? Guys, now you are watching Viraj going for
चालू केलं काय रे? ये कुर्ला, कुर्ली आलेली आहे. ही बघा कुर्ली मस्त, ही पण भरलेलीच वाटते.
बघलाव कसा बोलतो
ही बघ कशी आहे.
भाऊ, बघलाव.
दोन पगोल्या दोन आल्या काय रे? तिसरी पगोली इथं पण आहे.
इथं आहे मीडियम मस्त विकी नाही.
मीडियम मीडियम मीडियम. हे बघा मीडियम कुर्ला, मीडियम कुर्ला. तीन पगोल्या मस्त तीन आल्या, तीन म्हणजे चार आल्या नाही, तीन पगोल्या ना चार.
चार आल्या.
आता चौथी पगोली बघूया.
आईच्या गावाने बघ कुर्ली कसली, ही बघ. आईला तर नाही, कुर्ली बघा कसली आहे, दणकी नुसत्या कुर्ल्या, कुर्ल्यांचा पाऊस. ही बघ कसली आहे बघ कुर्ली. Yes sir. अरे बारके मीडियम, मीडियम कुर्ली, मीडियम.
बारके मीडियम.
अय्या मीडियम. ही बघा कुर्ली, काळी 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 कुर्ली, काळी काळी. येले दो दो दोन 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 चिंबोऱ्या, दोन चिंबोऱ्या, लवकर लवकर वरती.
दोन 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 दोन.
हा त्या कशा आहेत दोन? मस्त दात पगोल्या उकडल्या आणि मस्त काम केलंय. इथून बघा आता कसा कुर्ला करते. या यो बघ काय हाय कुर्ला. <laughs> मला वाटलं मोठा येईल, मोठा येईल मला वाटला, पण हाय ठीक आहे.
शिंगरा बघा कसा आहे.
बघा मस्त कुर्ला आहे, मस्त.
परत एकदा बघू शकता विराज चाललाय आतमध्ये.
येतील. होय होय, मीडियम कुर्ला आहे, कुर्ला. यो कुर्ला कसा आहे? हा एक शिंगराची मीडियम, एक शिंगराची मीडियम भरलेली. लवकर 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 लवकर. ही घे, बघ घे. धर शिंगर धर. कुर्ला आहे माझ्या हातात. थांब.
ही गेली गेली.
होय हा ना, लक्ष दे तुला.
हाय लक्ष होते.
त्यावर चालू ठेवा.
हा
कुर्ला आहे मग,
बघा जेलता परलेला तरी विराजने हात घालून काढलेला आहे.
कुर्ला कसला आहे?
पाण्याची कसला आहे बघा, शिंगर बघा.
याची कुर्ली काय
ही कुर्ली एकदा दोन आल्या.
सपाट पकडलीला दोन आहे. मित्रांनो हे बघा वाट लागलाय, पाणी कमी झालेलं आहे, तर वाट लागलाय. डायरेक्ट पगोल्या कारीच घेतून आपल्याला भेटल्या मस्त चिंबोऱ्या. आता बघू हे उचलले काय भेटतान का नाही. तर चला या आता. बघ कसली कुर्ली अंड्यांची, खायची गावान, मस्त काम. कसले आहे बघ अंड्यांचा माल, कसा आहे माल अंड्यांचा.
गेली.
यो बघ काय काला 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 चिंबोर आहे, काला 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 कसला काला आहे बघ. गेलीस ना कुर्ला कसा आहे कुर्ला, सुकवशी हो बघ, लाल लाल शिंगरांचा तो आहे. मस्त चिंबोर आहे बघा, मस्त मीडियम मीडियम कुर्ली. हाय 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 अंड्यांची बघ, अंडी बघ अंडी ही बघ कसला लाल लाल दिसते साईडची बघ, डायरेक्ट प्युअर अंड्यांची.
अरे
तिसरी अंड्यांची कुर्ली. कशी आहेत अंडी?
काम पच्चीस.
आई आईला तर नाही परली नाही तरी वाला बघ, मस्त आहे बघ कुर्ला मीडियम.
मस्त आहे.
येल्ले यो बघ कसला आहे, यो बघ यो बघ कसला आहे, यो बघ कुर्ला बघ.
ही बघ कुर्ला, कुर्ला बघू शकता कसला आहे.
येले येले ले बेटा कसा आहे बेटा. बसली बसली तरी वाय तरी वाय तरी वाय.
होय.
ही बघ कसे आहे, मीडियम मीडियम ठीकठाक ठीकठाक चिंबोरी ही बघ मस्त.
विराज चाललाय आता आतमध्ये.
थोडीशी लागली कुर्ली,
आता बघू काय लागते.
कुर्ला कुर्लीच आहे आता पण.
आता कुर्ली लागली.
ही बघा कशी आहे, कुर्ल्यांचा केलाय काम चांगला, नुसत्या कुर्ल्या करल्या ना बघा, दणक्या आहे डायरेक्ट दणक्या. त्या कुर्ला योजी काय कुर्लीच आहे बघ, परत कुर्ली कसली आहे बघ अंड्यांची. वाव सुपर डुपर नुसत्या कुर्ल्या. यो काय पान आलाय वरती, चल कशी आहे कुर्ली बघ. आहे मीडियम आहे मीडियम. ही बघ मस्त भरलेली आहे चिंबोरी. ढूंढ रहा हूँ कुर्ली आई है. चलो चलो कुर्ली कुर्ली मस्त आहे,
मस्त आहे कुर्ली.
मस्त कुर्ली आहे मस्त.
आई दोन परत परत दोन परत दोन, या बघा परत दोन परत दोन.
परत दोन. बघा मित्रांनो, काम पच्चीस.
चल वरती चल वरती. ही बघ अंड्यांची कसली आहे कुर्ली, कुर्ली बघ, ही बघ अंड्यांची,
बघा लाले लाल.
अंड्यांची माल. आणि ही बघ परत दोन काय ना, दोन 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 दोन.
परत दोन.
हे पण तर दिसतंय काहीतरी आलीन बारकी, मीडियम मीडियम आलीन. ठीक आहे काय रे,
ठीक आहे, जेवासारखी आहे मस्तपैकी.
मीडियम. तर मित्रांनो दोन झोलं बघितलं आपलं, मस्त चिंबोऱ्या भेटल्या, जाम भेटल्या. आता जाऊ घरी, कारल्यान पगोल्या वगोल्या घरी जाऊ आता ना, मस्त भांदू चिंबोऱ्या. तर चला डायरेक्ट घरी जाऊ आता. तर या बघा आपल्या चिंबोऱ्या आजच्या टप्पान ठेवल्या बघा, कशा आहेत बघा कुर्ल्या कुर्ल्या. हे बघा एवढ्याच नाही, अजून तीन पानं आहेत त्या बघा, तीन अंड्यांच्या कुर्ल्या साईडला ठेवल्या, अंड्यांचा माल. या बघा तीन साईडला ठेवल्या, तीन कुर्ल्या. आणि या कशा आहेत, काम पच्चीस. तर या बघा तीन चिंबोऱ्या आपण साईडला काढलेल्या कुर्ल्या. एक आहे मम्मीच्या हातात, एक कुर्ला ठेवला जेवाला. तर कालवण बनवायचं आहे आपल्याला. तर बघा ही कापलीन मम्मीने दाखव. हे बघा प्युअर अंड्यांची आहे बघा. दुसरी काप चल आता. एक कापलीन मम्मीसने, कालवणात टाकतं काय ते. बघा दुसरी भरलेलीच दिसते वर्षी. तीन साईडला ठेवलेले आपल्याला जेवाला. हे बघा प्युअर अंड्यानी बघा भरलेली चिंबोरी. काप सुरीला धार आहे का नाही?
हम्म, धारे एवढं कमी आहे नाही बकी बकी
नाही कमी कुठे. ही बघ कसली भरलेली. ही बघा तिसरी काप चल, तिसरी बघू दे. तिसरी तिसरी वाटते असल, मला तर वाटते हाय.
नाही म्हणा तो.
तीन काल आपण साईडला काढल्या ना,
मी नाही वाटत.
पिवले गोराची असेल
हम्म. नाही नाही, हाय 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 जरा जराशीच काहीच नाही अजिबात नाही.
असेल हाय. हे बघा याच्यान जास्त नाही झाली, थोडी थोडी होत चाललेली आहे बघा. पण आहेत अंडी, अंडी आहेत ना भरलेली आहे बघा. ठेव खाली त्या का मस्त भरलेल्या चिंबोरे आहेत. मग कुर्ला, कुर्ला पण दाखवू घ्या आपण. कुर्ला कापतं काय?
हम्म.
या बघा कसले आहेत, तो तो कर त्याचा तो कार मधींचा, नाही तर तुटणार नाही.
काढते तर मग तो
कुर्ला असेल भरलेला बावन फुल. चार चिंबोऱ्या बस झाल्या आम्हाला चौघांना. फटका मार इकडून. हा मार. सुरी मजबूत आणायला लागेल.
नाही, अशी करा पाहिजे. नाही म्हणजे चुकला माझा तर अख्ख्या भरला जाते.
हा राहू दे, घे भरलेला आहे का नाही?
मस्त आहे भरलेला.
यो बघा कुर्ला बघा कसला भरलाय टाईड. तर बघितल्या कशा आहेत चिंबोऱ्या. तर मित्रांनो चिंबोऱ्या बघितल्या खूप भेटल्या आपल्याला. मस्त काम पच्चीसच केला गे ना,
काम पच्चीस करा सांगून कसा आज.
मस्त काम पच्चीस झालेलंच आहे आपला. दोनच झोलं घेतलं, मस्त भेटल्या. तर ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जो कोणी नवीन असेल चॅनलवर आपल्या तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तर चला भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये.